इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याबद्दल सगळे त्यांना नावं ठेवत आहेत, पण इंदुरीकर महाराजांनी हजारो कीर्तनं केली, हजारो लोक जोडली. त्यांच्या मुलीचा ज्यावेळेस कार्यक्रम असतो किंवा कौटुंबिक कार्यक्रम असेल, ते लोकांना निमंत्रण देणार नाहीत का? बरं, महाराष्ट्राचं ज्यांनी प्रबोधन केलं त्यांनी लोकांना काही चुकीचं सांगितलं का? लोकांना जे आवडतं ते इंदुरीकर महाराजांनी सांगितलं. असा कुठला शेतकरी, कष्टकरी किंवा एखादा गाव खेड्यातला माणूस म्हणाला का की यांची भाषा चुकीची आहे म्हणून? Indurikar Maharaj हे लोकांच्या मनातलं, कुटुंबाच्या किंवा महिलांच्या किंवा लहान मुलांच्या जर त्यांना समजेल अशा भाषेत सांगत असतील. मी आता इंदुरीकर महाराजाचे वेगळे वेगळे कार्यक्रम पाहत होतो. कीर्तन हे प्रबोधनाचं माध्यम आहे आणि लोकांचं मनोरंजन पण झालं पाहिजे, चपखल काही गोष्टी कळायला पाहिजेत आणि सगळ्यात महत्वाचं, लोकांना जे अपेक्षित आहे तेच ते सांगण्याचा प्रयत्न करतात. मग इंदोरीकरांच्या मुलीचा साखरपुडा, ज्ञानेश्वरीचा साखरपुडा दोन तीन हजार लोक होती आणि बघा कसा डामडौल मध्ये केला. समजा दोन तीन हजार लोक जर येणार असतील तर काय रिकाम्या रानामध्ये किंवा ओसाड भागामध्ये इंदोरीकर बोलवतील का लोकांना? बर, लोकांना चार पुढारी बोलवल्याशिवाय समोरची लोक आपला नेता समोर बसलाय असं लोकांना वाटत नाही. अहिल्यानगर परिसरातलं हे इंदोरीकर कुटुंब जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनमानसाचा मागोवा घेत असेल, फिरत असेल, कदाचित एक गोष्ट फक्त खरी आहे की दुसऱ्याला साध्या पद्धतीनं लग्न करा असं सांगणं आणि स्वतःच्या मुलीला जास्त खर्च करणं हे कुठं योग्य आहे का, असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांच्या त्या मताशी मी सहमत आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, Indurikar Maharaj एका मुलीचा बाप आहे. समजा दोन तीन हजार लोक, तुम्ही म्हणाल की दोन पाचशे लोक बोलवायचे होते आणि करायचं होतं, पण त्याची चर्चा झाली असती का? किंमत राहिली असती का? बर, इंदोरीकर महाराजांनी जी लोक जोडली, ज्यांच्यासोबत कार्यक्रम केले किंवा कीर्तन सेवा म्हणून ते जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिवस रात्र फिरतात, हजारो कीर्तन त्या माणसाने केले आणि प्रत्येक इंदोरीकर महाराजाच्या कीर्तनाला लक्षात घ्या हजारो लोक असतात. म्हणजे सगळी लाखो लोक, सगळ्या कीर्तनाची मिळून लाखो लोक आजही जशी माझी व्हिडिओ तुम्ही पाहताय तशा शेकडो इंदोरीकरांच्या व्हिडिओ तुम्ही ऐकल्या असतील, कानावर तुमच्या पडल्या असतील. मग त्या सगळ्या जर व्हिडिओच्या किंवा कीर्तनाच्या माध्यमातून हजारो लोक सुधारले असतील तर Indurikar Maharaj अत्यंत वाईट आहेत, स्वतःच्या मुलीला जास्त खर्च केला अशी म्हणण्याची घाई करायची काय गरज आहे? Indurikar Maharaj हे देशमुख किंवा एक वारकरी कुटुंब आहे, त्यांनी काय फार मोठ्या जेवणावळी किंवा फार मोठं असं काही केलं का? जेवढी लोक बसतील असं थाटातलं सभागृह तर ते घ्यावंच लागेल. आज जिथं जिथं तुम्ही दोन पाच हजार लोक बसतील असं जर सभागृह घ्यायचं म्हणलं तर तिथं पहिला सेटअप पूर्ण असतो, फक्त तुम्हाला पैसे द्यायचे आणि सगळं तुम्हाला अरेंजमेंट तशी करून मिळते. मग एखादा गरीब कुटुंबातला माणूस सुद्धा जर तेवढे पैसे दिले तर त्याचं सुद्धा श्रीमंतीसारखं लग्न होईलच की, साखरपुडा होईलच की. इंदुरीकर महाराजांना ज्यांनी ज्यांनी नावं ठेवले, मला एक प्रश्न विचारायचा आहे. माझ्या सहित तुमच्या सहित आपल्याला टीका करणं सोयीच आहे, पण मुलीचा बाप होणं आणि मुलीचे इच्छा पूर्ण करणं साहजिक आहे. डामडोल नसेल, त्यांनी हुंडा दिला नसेल, विचारा जावयाला. पण लगे इंदुरीकर महाराजच वाईट आहेत हे जे जे म्हणतात ना ते मला काही पटत नाही. आणि म्हणून मी ह्या मुद्द्यावर चर्चा करायला आलो की इंदुरीकर महाराजांचं काय चुकलं? इंदुरीकर महाराजाच्या बद्दल तुम्हाला एवढ्या मिरच्या का झोंबल्या? हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर ज्यावेळेस नाव टाकलं जातं पत्रिकेत, इंदोरीकरांच्या नुसत्या नावाला हजारो लोक येतात. ते जेवढे म्हणतील तेवढी सुपारी मिळते का नाही त्यांना? मग प्रश्न इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ठेवण्यापासूनच आहे, द्या त्याला उत्तर. जर तुम्हाला इंदुरीकर महाराजांना लाखो रुपये देऊन कार्यक्रमाला बोलवायला जमतं, मग इंदुरीकर महाराजांनी जर साधं सांगितलं तर तुम्हाला हे पण मान्य करावं लागेल की Indurikar Maharaj जे काही सांगतात ते लाखो रुपये घेऊन सांगतात, मग कशाला त्यांना बोलायचं? दुसरे पंचवीस कीर्तनकार येतील तुमच्या प्रवचनात तेवढ्या पैशामध्ये. याचा अर्थ तुम्हाला तुमचा देखावा मोठा दाखवण्यासाठी तुम्ही इंदुरीकर महाराजांना बोलवता. मग इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये, लग्न तर अजून दूर आहे, इतकी सगळी माणसं समजा बोलवली किंवा चांगल्या ठिकाणी घेतलं, पण इंदुरीकर महाराजाच्या कीर्तनामुळं हजारो लोक सुधारले असतील ना. अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड याच्यावर ते प्रहार करतात. विठ्ठलाची भक्ती, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, श्रद्धा, कीर्तन सेवा याच्या व्यतिरिक्त ते काय सांगतात?
आता प्रत्येक मुलीच्या आईवडिलांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवावं, मुलींवर लक्ष ठेवावं, त्यांच्यावर योग्य संस्कार करावे, हे इंदुरीकर महाराजांनी सांगितलं. मग काय त्यांनी त्यांच्या मुलीवर केले नसतील का? नावं का ठेवताय? जर तुम्हाला लाखो रुपयाची सुपारी घेणारे Indurikar Maharaj चालतात, तर इंदुरीकरांनी स्वतःचा ब्रँड तेवढा ताकदीचा बनवला हे पण मान्य करा ना. तुम्ही दुसऱ्याच्या ठीक आहे कार्यक्रमाला किंवा दुसऱ्याच्या ह्याला नावं ठेवता इथपर्यंत सगळं ठीक आहे, तुम्हाला कदाचित ते आवडेल न आवडेल हे पण ठीक आहे, पण इंदुरीकर महाराजांबद्दल वाईट बोलणं किंवा त्यांच्याविषयी टीकात्मक करणं, तुम्ही फक्त महाराष्ट्र फिरून दाखवा एक महिनाभर, अहो एक आठ दहा तासाचा प्रवास केला तर नंतर चार दिवस प्रवासाचं नाव सुद्धा तुम्ही घेत नाही. तीनशे पासष्ट दिवसापैकी चारशे दिवस त्या माणसाचे कीर्तन बुक असतात. काय काय ठिकाणी एका दिवसात दोन दोन कीर्तन मारतात, राज्यभर प्रवास करतात, हजारो किलोमीटरचा प्रवास झाला असेल, ते काय नाकारणार आहे का तुम्ही? आणि मग तुम्ही एखादी टीव्हीला सुद्धा त्यांची जाहिरात करा, या या ठिकाणी या या वाजता कीर्तन आहे, टीआरपी आहे त्या माणसाला, हजारो लोक बघतात ना. लोकांना Indurikar Maharaj आवडतात, त्यांची शब्दशैली आवडते. आता मला एक सांगा, जर कीर्तनानं समाज सुधारला असता, जर पुस्तकानं माणसं विद्वान झाली असती सरसकट सगळी, किंवा वक्त्याच्या मार्गदर्शनाने जर पिढ्या घडल्या असत्या, शिक्षकाच्या सांगण्यावरून हा जर देश जगाच्या पाठीवर राज्य करणारा झाला असता, जर सगळेच उद्योगपती, संशोधक, सायंटिस्ट, डॉक्टर, इंजिनियर, वकील, सगळी टॉपची लोक आपल्या इथंच घडली असती, तर जगामध्ये फार मोठी अशी काहीतरी गोष्ट झाली असती. पण लोक हे सगळे कीर्तन, व्याख्यान, प्रबोधनाचे कार्यक्रम ऐकून लगेच सुधारलेत का हो? पण याचा अर्थ असाही नाही की तुम्हाला असं म्हणता येणार नाही की माणसं सुधारलेली नाहीत. माणसं नक्कीच सुधारलेत, लोक सोयीनं घेतात. हा जो काही शाब्दिक खेळ आहे, टीका तर तुम्ही कुणावरही कराल हो. बऱ्याच लोकांचा इंदुरीकर महाराजांना मुलीच्या साखरपुड्याबद्दल नाव ठेवण्याचा सगळ्यात मोठं कारण काय माहितीये का? यांना इंदुरीकर महाराजांनी बोलवलं नाही. काय तुमचे पात्र ते तुम्हाला कशामुळे बोलावं, तुमची ओळख नाही, तुम्ही त्यांचा कार्यक्रम पण ठेवला नाही, त्यांच्या यादीत पण तुम्ही नाही, म्हणून तुम्ही टीका करताय. महिलांबद्दल त्यांची वक्तव्य मला पटणारी नाहीत, मी कधीच समर्थन करणार नाही. त्यांनी जर महिलांविषयी चुकीचं बोललं तर मी शंभर टक्के त्याचा निषेधच करणार.
पण मला हे पण म्हणायचंय की जे जे काहीतरी करतात, प्रबोधन करतात किंवा जे काही धावत पळ करतात, त्यांच्या त्यागाबद्दल तुम्ही कधी चर्चा नाही करणार. मी काय म्हणतो, तुमच्या नजरेने तुम्ही एखाद्या म्हणजे वारकरी संप्रदायातल्या व्यक्तीच्या एवढ्या मोठ्या थाटात साखरपुडा पाहिलाय का कधी? करू द्या ना, त्यांनी केलंय तर बिघडलंय का कुणाला? वारकऱ्याच्या कार्यक्रमाला इतरांना जास्त कुणाला बोलवतात का हो? ह्यांनी बोलवले तरी दोन तीन हजार रुपये. बरं, इतके वर्ष कार्यक्रम घेतात, लोकसंपर्क आहे, बरं दोन्हीकडची लोक असणार, मुलाकडची पण आणि मुलीकडची पण, पाहुणे मंडळी झाली दोन तीन हजाराची चार हजाराची गर्दी, बिघडलं कुठं? मिरच्या कुणाला झोंबल्यात? जे पाचशे पत्रिका छापतात, डिजिटलवर लोकांना पाठवतात, लग्नाला कुणाला बोलवायचं नसतं पण बळबळ बोलवतात आणि त्यांना राग आहे इंदुरीकर महाराज. अरे बाबा तुझं बघ ना. म्हणजे मला याच्यातून एक गोष्ट यासाठी पॉइंट आउट करायची आहे, दुसऱ्याला नावं ठेवणं सोपं आहे, टीका करणं सोपं आहे, किंवा दुसऱ्याची अं, चुका काढणं, कमी काढणं फार सोपं आहे, परंतु पुढे जाणं किंवा महाराष्ट्राच्या सामाजिक हितासाठी जोडणी करणं हे शक्य आहे का तुम्हाला? अजिबात नाही. म्हणून जे जे इंदुरीकर महाराजांना नावं ठेवतात त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याबद्दल, ते असंतुष्ट लोक आहेत, ते आत्मघातकी लोक आहेत, ते कधीच कुणाचे झालेले नाहीत. प्रबोधन काय असतं, कशासोबत खातं ह्यांना कळत नाही, महाराष्ट्र कसा फिरायचा असतो हे ह्यांना माहित नाही, लोक कशी जोडायची हे ह्यांना माहित नाही. आपल्या भाषेत लोकांना पटवून दिलं पाहिजे, तेव्हा हजारो लोक तुम्हाला स्वीकारतात. ही जी कार्यक्षमता त्यांनी वाढवली त्याला तोड नाही. त्या गोष्टी करायला तुमच्यात तेवढी हिंमत आहे का? अजिबात नसेल तर मग कशाला विनाकारण त्या सूर्याला बदनाम करताय? तो माणूस जर एक तळपती वैचारिक धार असेल तर ती त्या संवैधानिक विषयातूनच ते पुढे जातील ना. लोकांचे प्रायव्हेट लिमिटेड बघण्याचे चष्मे सोयीचे झालेत, म्हणून मला वाटतं इंदुरीकर महाराजांना सगळे दोषी ठरवतायत, पण त्यांची नेमकी अडचण, त्यांची काय गरज हे कधीच कोणी समजून घेणार नाही का? हा माझा प्रश्न आहे. माझं असं मत आहे, इंदुरीकर महाराजांनी स्वतःच्या मुलीला पैसे खर्च केले याचा राग येण्यापेक्षा इंदुरीकर महाराजांनी जेवढं काम केलंय तेवढ्याच लोकांना त्यांनी बोलवलंय ज्यांच्यामुळे ते काय कार्यक्रम मला जाऊ शकत होते, कीर्तन करू शकत होते. मग अशी जर परिस्थिती असेल, सगळ्यांना निमंत्रण दिलं तर बिघडलं कुठं? याबद्दल तुमचं काय मत आहे नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा. रामकृष्ण हरी, जय शिवराय.